दिल्लीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. 5 तारखेला दिल्लीमध्ये मतदान होईल आणि 8 तारखेला आपल्याला समजेल की दिल्लीमध्ये कुणाचं सरकार येणार. गेली 10 वर्ष केजरीवाल यांच्या हातात दिल्लीची सत्ता आहे. केजरीवाल यांनी 2015 साली 70 पैकी 67 जागा जिंकत दिल्लीची सत्ता मिळवली होती. 2020मध्ये त्यांनी 70 पैकी 62 जागा जिंकल्या होत्या, जेव्हा त्यांचा मतटक्का होता 55% इतका. एका बाजूला केजरीवाल यांनी महिनाभरापूर्वीच आपले उमेदवार जाहीर केलेले होते, मात्र काँग्रेस आणि भाजपकडून अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवार कोण असणार याच्यावरूनच गोंधळ सुरू होता. निवडणुकीच्या प्राथमिक टप्प्यामध्ये एकतर्फी वाटणारी निवडणूक मात्र हळूहळू भाजपने आपल्या बाजूला वळवायला सुरुवात केली. भाजपची कोणती खेळी केजरीवालांवर जड पडणार हे आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. दिल्लीमध्ये गेले 10 वर्ष Arvind Kejriwal यांच्या आम आदमी पक्षाचीच सत्ता आहे. ती कशामुळे, तर ते आपण एकदा बघूयात. 2015 साली केजरीवाल यांनी 70 पैकी 67 जागा जिंकल्या होत्या, तर त्याच 2020मध्ये 70 पैकी 62 जागा जिंकल्या होत्या. भाजपला 2015 साली 3 जागा जिंकता आल्या होत्या आणि 2020 साली त्यांनी 8 जागा जिंकल्या. हे कशामुळे झालं? त्याचे काही 4 कारणं आहेत. ती 4 कारणं कोणती ही आधी आपण समजून घेऊयात. कारण पहिलं, Arvind Kejriwal यांची स्वच्छ प्रतिमा. Arvind Kejriwal हे अण्णा आंदोलन म्हणजे 2013 साली जे भ्रष्टाचार विरोधी आंदोलन झालं होतं त्याच्यामधून पुढे आलेले नेते होते. मी भ्रष्टाचार विरोधी काम करणारा एक सामान्य जनतेचा सेवक आहे, सामान्यांमध्ये राहतो, सामान्यांसारखी माझी प्रतिमा आहे असं Arvind Kejriwal यांनी स्वतःला प्रोजेक्ट केलं होतं. अरविंद केजरीवालांची हीच प्रतिमा दिल्लीकरांना आवडली होती. 2013 साली आपने जेव्हा पहिल्यांदा दिल्लीमध्ये निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांना 70 पैकी 28 जागा जिंकता आल्या होत्या आणि त्यांनी काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा घेऊन दिल्लीमध्ये 49 दिवसांचं सरकारही चालवलं होतं. हे सरकार मात्र जास्त काळ काही टिकलं नाही. त्यानंतर 2015मध्ये पुन्हा एकदा दिल्लीच्या निवडणुका लागल्या. त्याच्यामध्ये मात्र दिल्लीकरांना असं वाटलं की Arvind Kejriwal हे खरंच स्वच्छ प्रतिमेचे नेते आहेत आणि आपण त्यांना एकदा संधी दिली पाहिजे. तेव्हा दिल्लीकरांनी तब्बल 70 पैकी तब्बल 67 जागा आपच्या पदरात पाडल्या होत्या आणि आपला एक हाती वर्चस्व दिल्लीवर प्रस्थापित करता आलं होतं. गेली 10 वर्ष केजरीवाल दिल्लीची सत्ता उपभोगतायत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे त्यांच्या रेवडी कल्चरचं. पंतप्रधान Narendra Modi यांनी रेवडी कल्चर म्हणजे मोफत सोयीसुविधा ज्या सामान्य जनतेला दिल्या जातात त्याला रेवडी कल्चर असं सांगून हा देशाच्या प्रगतीमध्ये एक बाधा आहे असं त्यांनी वक्तव्य केलं होतं. मात्र दुसरीकडेच केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये सामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला अशा अनेक मोफत सोयीसुविधा दिल्या. त्याच्यामध्ये मोफत वीज असेल, मोफत पाणी असेल, मोफत गॅस सिलेंडर असेल, महिलांसाठी मोफत बस प्रवास असेल, विद्यार्थ्यांसाठी मोफत मेट्रो प्रवास असेल किंवा त्याच्यामध्ये सवलती असतील, वृद्धांसाठी पेन्शन असेल, वृद्धांसाठी तीर्थयात्रा असतील, अशा अनेक मोफत योजना केजरीवाल यांनी त्यांच्या सरकारमध्ये राबवल्या. त्याच्यामध्ये दिल्लीतील जो 51% गरीब वर्गातला जो मतदार आहे तो आपकडे वळला असं सांगितलं जातं.
दिल्लीत Arvind Kejriwal यांची सत्ता प्रस्थापित होण्यामागे आणखी एक महत्त्वाचं कारण होतं, ती जी की काँग्रेसची जी दलित आणि काँग्रेस मतं होती ती आपकडे वळाली. त्याचं एक कारण असं सांगितलं जातं की 2014 साली काँग्रेसचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला आणि स्थानिक पातळीवर असेल, प्रादेशिक पातळीवर असेल, दलित आणि मुस्लिम मतदारांनी तिथल्या प्रादेशिक पक्षांना अधिक पसंती दिल्याचं दिसतंय. जसं की उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष असेल किंवा बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस असेल, तर त्यांनी ही दलित आणि मुस्लिम मतं, काँग्रेसची एकेकाळी जी वोट बेस होती ती अशा प्रादेशिक पक्षांकडे वळाली. दिल्लीमध्येही असंच काहीसं झालेलं आहे आणि दिल्लीमध्ये काँग्रेसची ही जी पारंपरिक वोट बँक होती किंवा पारंपरिक मतं होती ती आपकडे वळाली आणि ती कॉन्सॉलिडेट झाली 2015 आणि 2020च्या निवडणुकांमधून. एकीकडे aap 2025च्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दिल्लीमध्ये आपली सत्ता राखण्यासाठी सज्ज झालेला असताना भाजपकडून मात्र काहीतरी प्राथमिक टप्प्यांवर काही चुका घडल्या. त्या चुका कोणकोणत्या होत्या त्या आपण एकदा बघूयात. मोदी आणि शहा यांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवूनही दोन वेळा भाजपला दिल्लीमध्ये अपयश आलेलं आहे. अशा वेळी Arvind Kejriwal हे आपकडून मुख्यमंत्री पदाचा एक प्रबळ दावेदार, प्रबळ चेहरा असताना भाजपमध्ये अशा प्रकारचा पॅरलल चेहरा नसणं हा भाजपचा एक वीक पॉईंट होता. निवडणुकीच्या प्राथमिक टप्प्यांमध्ये भाजपनं Arvind Kejriwal यांच्या रेवडी कल्चरचंच अनुकरण केल्याचं दिसतंय. जसं की महिलांसाठी दरमहा 2500 रुपये, वृद्धांसाठी मोफत तीर्थयात्रा असेल, 2500 रुपयांची पेन्शन असेल, 10 लाखांपर्यंतचा मोफत विमा असेल, अशाच योजना Arvind Kejriwal यांनी त्यांच्या मागच्या टर्ममध्ये दिल्या होत्या. त्याच त्याच योजना काहीसे रक्कम वाढवून, काहीशा सवलती वाढवून भाजपने जाहीर केल्या त्यांच्या घोषणापत्रातून आणि भाजप आपचंच अनुकरण करतंय की काय असं वाटत होतं. तिसरा मुद्दा आहे काँग्रेसवरचं अवलंबित्व. प्रचाराच्या प्राथमिक टप्प्यांवरती भाजप काँग्रेसवर अवलंबून होता असं दिसतंय. ते कशासाठी? तर दलित आणि मुस्लिम मतं काँग्रेस आपल्याकडे वळवेल आणि त्याचा फायदा भाजपला होईल असं भाजपच्या नेत्यांना वाटत होतं. त्याच्यामुळे प्रचारामध्ये कुठेतरी भाजपकडून शिथिलता होती असं दिसत होतं. मात्र काँग्रेसच या प्रचारामध्ये उशिरा उतरल्यामुळे भाजपला आपली रणनीती बदलावी लागलेली असं चित्र आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक भाजपनं रंगतदार कशी बनवली त्याचेही काही मुद्दे आहेत, काही टप्पे आहेत. ते टप्पे आपण एक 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 करून जाणून घेऊयात. त्यातला पहिला टप्पा होता की भाजपने आपली सुधारित रणनीती जाहीर केली. त्याच्यामध्ये काय काय होती? तर केंद्रीय सरकारच्या घोषणांचा दिल्लीच्या निवडणुकीत फायदा करून घेतला. त्यातली पहिली घोषणा अशी होती की केंद्रीय कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोग लागू केला जाईल. आता दुसरी घोषणा ती आत्ताच्या केंद्रीय अर्थसंकल्पात केली गेलेली आहे, ती म्हणजे 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलेलं आहे. रेवडी कल्चरमुळे का असेना पण दिल्लीतला जो मध्यमवर्गीय मतदार आहे तो हळूहळू भाजपकडे वळतो हे लक्षात आल्यानंतर केजरीवाल यांनी काय केलं होतं, तर केजरीवाल यांनी भाजपच्या केंद्रीय सरकारकडे अशा सतत मागण्या करत होते की 10 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त केलं जायला पाहिजे, करमुक्त करायला हवं. मात्र 10 लाख नाही तर 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न केंद्रीय सरकारनं करमुक्त केलेलं आहे. त्याच्यामुळे मध्यम वर्गालाही आपल्याकडेच वळवण्याचा भाजपची रणनीती दिसते. दुसरीकडे त्यांनी Arvind Kejriwal यांना थेट लक्ष्य केलं. भ्रष्टाचाराचे आरोप असतील, मद्य धोरण घोटाळ्यात Arvind Kejriwal, मनीष सिसोदिया आणि आपचे संजय सिंग या तिघांना अटक झाली होती. त्या गोष्टीचा वापर भाजपने या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये केलेला दिसतोय. Arvind Kejriwal हे काय स्वच्छ प्रतिमेचे नेते नाही आहेत, ते इतर नेत्यांसारखेच नेते आहेत हे दाखवण्याचा, हे स्पष्ट करण्याचा भाजपचा डाव दिसतोय. भाजपने भ्रष्टाचारासोबतच केजरीवालांच्या शीश महल या त्यांचं जे नवीन बांधण्यात आलेलं रेसिडेंट होतं, जे घर होतं, तोही मुद्दा प्रचारात घेतला आणि त्याचाही वापर करून घेतला. Arvind Kejriwal एकीकडे स्वतःला सामान्य प्रतिमेचा म्हणतात, सामान्य माणूस म्हणतात आणि अशा महागड्या घरांमध्ये राहायला जातात, त्याचा एक मुद्दा त्यांनी प्रचारात बनवला होता. त्याशिवाय तिसरा मुद्दा सांगायचा झाला तर स्थानिक मुद्दे काही होते. स्थानिक मुद्दे असतील जसे की खराब रस्ते असतील, गटारे असतील, स्वच्छ पिण्याचं पाणी नाही आहे, यमुनाचं नदी प्रदूषण आहे, हवा प्रदूषण आहे, असे मुद्दे भाजपने उचलले. त्या त्या मतदारसंघात जे मुद्दे तिथल्या स्थानिक जनतेला अपील होतील असे हायपर लोकल मुद्दे भाजपने उचलल्याचं दिसतं. त्याशिवाय भाजपने चौथा मुद्दा असा उचलला की आपच्या रेवडीला भाजपने रेवडीनेच उत्तर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. जसं की मगाशी सांगितलं तसं महिलांसाठी 2500 रुपयांचा दरमहा लाडकी बहीण योजनेसारखीच एक पॅरलल योजना असेल, त्याच्यानंतर वृद्धांसाठी मोफत तीर्थयात्रा असतील, पेन्शन असेल, त्यांना विमा असेल, मोफत उपचार असतील, मुलांसाठी मोफत शिक्षण असेल, अशा अनेक योजना भाजपने आपच्याच धर्तीवर त्या स्वीकारल्या आणि त्याची घोषणा करायला सुरुवात केली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपने या निवडणुकीमध्ये आणलेलं वेगळेपण असं होतं की ते म्हणजे अस्मितांचं राजकारण. 2020च्या निवडणुकीमध्ये भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा स्वीकारला होता, मात्र तेव्हा Arvind Kejriwal यांनी अतिशय चाणाक्षपणे सॉफ्ट हिंदुत्व स्वीकारलं होतं आणि त्यांनी बजरंगबली, मैं बजरंगबली का भक्त भक्त हूँ, हनुमान चालीसा असे मुद्दे पुढे आणले आणि भाजपच्या हिंदुत्वाला आपच्या सॉफ्ट हिंदुत्वानं नलिफाय करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र यावेळी भाजपने त्यांचे सर्व मुख्यमंत्री असतील, त्यांचे खासदार असतील, ते प्रचारामध्ये उतरवले. आता सध्या देवेंद्र फडणवीस 29 आणि 30 जानेवारीला दिल्लीमध्ये होते. त्यांनी त्यांच्या प्रचाराचे महत्त्वाचे मुद्दे काही पाहिले तर त्याच्यामध्ये दोन मुद्दे महत्त्वाचे होते. त्याच्यामध्ये होता हिंदुत्व. त्यांनी त्याचे तसे काही स्टेटमेंट केलेले आपण बघितलं की हमें भगवे की हुंकार भरनी होगी, ये देश के अस्तित्व की लढाई है. मोदींनीच दिलेला नारा होता तो एक एक है तो सेफ है, हा नारा देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा तिथे उच्चारला आणि हिंदुत्वाचा मुद्दा पुन्हा एकदा एक अस्मितेचं राजकारण करण्यासाठी पुढे आणला. तसंच यमुना नदीचे जे प्रदूषण होतं आहे त्यालाही एक भावनिकतेची झालर देताना देवेंद्र फडणवीस यांनी पूज्य यमुनाजी असा उल्लेख केला आणि आमची यमुना नदी, आमची पूज्य यमुना कशी प्रदूषित केली जाते, Arvind Kejriwal यांचं त्या यमुना नदीकडे कसं दुर्लक्ष होतं आहे, हाही मुद्दा ठासून सांगण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसला. आता मुख्यमंत्री असतील, खासदार असतील, यांनी 300 मंडल आहेत दिल्लीमध्ये, त्या 300 मंडलमध्ये घरोघरी जाऊन प्रचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपची जी फळी आहे ती पूर्णपणे या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ग्राउंडवर उतरलेली आपल्याला दिसली. आता हे सगळं भाजपचं ग्राउंडवरचं नेटवर्क असेल, त्यांचा प्रचार असेल, त्यांचा टेक्नोसेवी प्रचार असेल, सोशल मीडियावरती होणारे आप आणि भाजप आणि काँग्रेसमध्ये होणारं मीम वॉर असेल, या सगळ्यामध्ये कोण वरचढ ठरणार? भाजपची ह्या ज्या खेळी आहेत नवी पद्धतीची, त्यांनी जी सुधारित रणनीती स्वीकारली त्याचा भाजपला फायदा होणार का? आणि Arvind Kejriwal यांचं 10 वर्षातलं जे सरकार होतं दिल्लीतलं, ते सरकार पडून भाजपचं सरकार पुन्हा एकदा 26 वर्षांनी का असेना पण दिल्लीमध्ये प्रस्थापित होणार का, हे आपल्याला पाहणं रंजक ठरणार आहे. 5 तारखेला मतदान आहे आणि 8 तारखेला निवडणुकीच्या मतपेटीतून आपल्याला हा निकाल समजणार आहे. तुम्हाला काय वाटतं की भाजपची रणनीती ही अंदाजा तरी दिल्लीच्या निवडणुकीमध्ये कामी येईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.